तर नमस्कार मित्रांनो, आपल्या आजच्या नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आत्ताच आमचं कॉलेज सुटलं आहे आणि कॉलेज सुटून गाड्यांचं नियोजन होतं की एकतीस डिसेंबरची काहीतरी नियोजन करूया. तर ठीक आहे, मला चला करू नियोजन. तर मित्रांनो, आज आपल्या पार्टीचं नियोजन आहे. तर सर्वजण घंटी चला चायनीजला जाऊ. तर आज चायनीजचं नियोजन आहे. तर तुम्हाला मी नेक्स्ट पुढे पुढे ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला दावेलच. तर चला मित्रांनो, एक जोडीदार येतोय, त्यामुळे आम्ही थांबलो. तर चायनीजला जायचं आहे. बघू शकता मागं अशा प्रकारे इथं चायनीजला जायचं आहे. तर बघू शकता लोणंदमधलं एक नंबर प्रसिद्ध चायनीज जिथं म्हणून ओळखलं जातं, तर तिथं जायचं आहे आपल्याला. तर जोडीदार त्यामुळे थांबलो आहे. पुढे ब्लॉग जायचं तुम्ही मित्रांनो कंटिन्यू करा. आणि आज एक डिसेंबरमुळे पार्टीचं नियोजन करायचं होतं, तर चला म्हणलं करूया पार्टी, काय अडचण नाही. ब्लॉग आहे तो कंटिन्यू करा. आणि मित्रांनो, आम्ही जे आहे ते आतमध्ये आले, ऑर्डर दिलेली आहे. बघू शकता इकडे हे दोन जे इकडे बसले, इकडे काही बाबा म्हणतात एकदम मस्त आहे. तर ठीक आहे बाबा, तुमचं खाण्याला टेन्शन घेऊ नका. इकडे ऑर्डर दिली ना, आता बसलो, ऑर्डर आमची येईल. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आम्हाला टाईमपास दिलेला आहे त्यांनी. तर अशा प्रकारे थोड्याच वेळात आम्हाला सूप भेटेल. आता ही दोघं टाईमपासवर लावला तडूक, इकडं आम्हाला दोघांना तिकडे दोघांना दिलं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आम्हाला टाईमपा ही जे सूप आहे ते सूप त्यांनी दिलेलं आहे. आता सूप दिल्यानंतर आमच्या चॅनल थोड्या त्यात पार्सल आपली ती ऑर्डर दिली, ती ऑर्डर ही देईल. तोपर्यंत ते म्हणजे सूप घेऊन टाका, काय विषय नाही मित्रांनो. तर बघू शकता अशा प्रकारे मित्रांनो जे आपलं चायनीज आलेलं आहे ते बघू शकता. इकडं नूडल्स मागवले आहे त्यांनी, तिघांनी राईस मागवला आहे, मी नूडल्स मागवलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आमची खतरनाकमध्ये पार्टीचं नियोजन झालेलं आहे. तर चला मित्रांनो.
चायनीज खाऊन आलेला आहे. आता ह्यो आमचा आमचा लड्डू मोतियम चालतोय बघा कसा, चालतोय बघा कसा. हे त्याला दाखव.